अरे रानामध्ये येऊन करतीया काम, रानामध्ये येऊन अर्पिता करतीया काम. खरं सांगतो माझे अर्पिता ग करतीया काम. काम करायचं सोडून अर्पिता फिरते इकडं तिकडं. काम करायचं सोडून अर्पिता फिरते इकडं तिकडं, फिरते इकडं तिकडं. काय झालं अर्पिता ग करायला काम, काय झालं अर्पिता ग करायला काम.
पवनचे पप्पा, काम तर सगळेजणच करते देव, जरा जीवनाचा पण आनंद घेतला पाहिजे माणसानं.
हं. मग असला कसला आनंद म्हणायची तो, काम सोडायचं न उगं धडाक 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 त्या रेल्वेने इकडं तिकडं तिकडून इकडं चकरा घालायच्या, जणू काय बिना बोर्डाची गाडी चालली. अरे काय का नाटकं करायला लागली, होट आधी काम करीत ना.